नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज मार्केटमध्ये शेतमालाच्या दरामध्ये काय बदल झालेले पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर चला तर पाहू की आज कोणत्या शेतमालाचे दर आपल्याला कमी जास्त झालेले पाहायला मिळतात. शेवंतीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये शेवंतीची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये ऐंशी रुपयापर्यंत, तर हलके माल जे ते पन्नास रुपयापासून देखील आपल्याला शेवंतीचे दर पाहायला मिळतात. झेंडूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये झेंडूच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. आवक मार्केटमध्ये थोडी कमी असल्याचा परिणाम देखील आपल्याला दरावरती पाहायला मिळते. चांगले माल जे आहे ते साधारणतः पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी तीस ते पस्तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तुकडा गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये तुकडा गुलाबासाठी सत्तर ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील तुकडा गुलाबचे दर पाहायला मिळतात. गुलछडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडीसाठी सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील गुलछडीचे दर पाहायला मिळतात. पर्पलची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पर्पलसाठी पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जिप्सफुलाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये एकशे ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते शंभर रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. तर जिप्सफुलाच्या दरामध्ये आज वाढ झालेली पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी एकशे ऐंशी रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. गुलछडी स्टिकची आवक या ठिकाणी आपण पाहू शकतो. चांगल्या क्वालिटीमध्ये गुलछडी स्टिकसाठी साधारणतः पाच रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. बरेच दिवसापासून दर जे आहे ते स्थिर असलेले पाहायला मिळतात. मागणी कमी झाल्याचा परिणाम आपल्याला दर दरावरती पाहायला मिळते. त्याचबरोबर पावसाळ्यामुळे आवक ही देखील आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. डच गुलाबची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये कलर तसेच लाल डच गुलाबसाठी साधारणतः दर जे आहे ते एकशे वीस ते रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी पन्नास ते साठ रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. जरबेराची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये जरबेरासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते वीस रुपयापासून देखील जरबेरासाठी दर पाहायला मिळतात. सनफ्लावरची क्वालिटीनुसार एकशे पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील सनफ्लावरसाठी दर पाहायला मिळते. पिंक डीजी तसेच ब्ल्यू डीजीचे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते तीस तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये आवक कमी झाल्यामुळे पिंक डीजे तसेच ब्ल्यू डीजीच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. कांद्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. तर कांद्यांचे दर जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये स्थिर असलेली पाहायला मिळतात. आवक ही आपल्याला स्थिर असलेली पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्यासाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत सरासरी दर पाहायला मिळतात. तर जम्बो एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांद्यासाठी वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर मिडियम साईजमध्ये बारा रुपयापासून ते पंधरा ते सोळा रुपयापर्यंत आपल्याला क्वालिटीनुसार दर जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये कांद्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर एका दुसऱ्या वक्कलसाठी वीस रुपयापर्यंत मोठ्या साईजमध्ये आपल्याला कांद्यांचे दर पाहायला मिळतात. मार्केटमध्ये सरासरी जर लेवल पाहिली तर चौदा ते सोळा रुपयाच्या दरम्यान आपल्याला मोठ्या प्रमाणावरती कांद्याचे दर पाहायला मिळतात. पांढऱ्या कारल्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये. पांढऱ्या कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते चाळीस रुपयापासून देखील आपल्याला पांढऱ्या कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. टोमॅटोची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये टोमॅटोसाठी सोळा ते अठरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते साधारणतः चार ते पाच रुपयापासून देखील आपल्याला टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, का टोमॅटोच्या दरामध्ये आपल्याला थो थोडेफार बदल या ठिकाणी आज पुन्हा एकदा पाहायला मिळतोय.
साठ आहे, पन्नास आहे.
भेंडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कारल्याची क्वालिटीनुसार हिरव्या कारल्यासाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते पस्तीस रुपयापासून देखील कारल्यासाठी दर पाहायला होतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फाफडाचे दर जे आहे ते सत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होतात. हलक्या मालासाठी साधारणतः पन्नास ते पंचावन्न रुपयापासून देखील फाफडाचे दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी सत्तर रुपयापर्यंत, तर हलके माल जे आहे ते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील बीन्सचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीच्या दरामध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे वाढ पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये साठ ते पासष्ट रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील शिमला मिरचीचे दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला आज वाढ पाहायला मिळते. हिरव्या काकडीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये हिरव्या काकडीसाठी वीस ते बावीस रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर पांढऱ्या काकडीसाठी पंचवीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक वाढल्यामुळे दरामध्ये आपल्याला घसरण पाहायला मिळते. तर हिरव्या चा पांढऱ्या चायना काकडीसाठी साधारणतः दर जे आहे बावीस ते पंचवीस रुपयापर्यंत, तर हिरव्या चाय चायना काकडीसाठी पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला होते. तर या ठिकाणी आवक पाहू शकता. तर पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीच्या दरामध्ये आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते. वांग्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये वांग्यासाठी साधारणतः दर जे आहे चांगल्या क्वालिटीमध्ये साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे होते चाळीस ते पंचेचाळीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पंचावन्न ते साठ रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते पस्तीस ते चाळीस रुपयापासून देखील दोडक्याचे दर पाहायला मिळतात. पावट्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पावट्यासाठी साधारणतः दर जे येते पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे येते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. शेवग्याची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये शेवग्यासाठी साधारणतः ऐंशी रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डांगरसाठी साधारणतः दर जे आहे बारा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते पाच ते सहा रुपयापासून डांगरचे दर पाहायला मिळतात. वालगेवडीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वालगेवड्यासाठी नव्वद ते शंभर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते सत्तर रुपयापासून देखील वालगेवड्याचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी नव्वद ते पंच्याण्णव रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे ते साठ रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. कोबीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी चौदा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरसाठी साधारणतः दर जे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी बारा ते पंधरा रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. आलूची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये दर जे आहे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते दहा ते बारा रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पालकसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील पालकचे दर पाहायला मिळतात.
कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये गावरान कोथिंबीरसाठी चौदा ते पंधरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर विलायती कोथिंबीरसाठी आठ ते दहा रुपयापासून पासून ते साधारणतः बारा ते तेरा रुपयापर्यंत देखील आपल्याला दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपल्याला कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला आज वाढ पाहायला मिळते. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बारा रुपयापर्यंत तर हलके माल जे होते सात ते आठ रुपयापासून देखील मेथीसाठी दर पाहायला मिळते. हिरवी मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंचवीस ते सव्वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. बटाटे गाड्यांची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. मोठ्या प्रमाणात गाड्यांची आवक देखील आज झालेली पाहायला मिळते. साधारणतः तीस ते बत्तीस गाड्यांची आवक मार्केटमध्ये आग्रा बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरावरती देखील आज परिणाम पाहायला मिळते. चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्यांची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर काही गाडी ज्या आहेत ते निम्मे खाली झालेल्या आहेत, तर काही गाडी ज्या आहेत ते पूर्णपणे आपल्याला भरलेले पाहायला मिळतात. तर आज दरामध्ये आपल्याला एक रुपयाची घसरण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर ग्राहकांची वर्दळ देखील आज कमी पाहायला मिळते, त्यामुळे दरामध्ये आपल्याला आज आग्रा बटाट्यांसाठी घसरण झालेली पाहायला मिळते. हलक्या मालासाठी तेरा रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. स्वीटकॉर्नची आवक या या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये स्वीटकॉर्नसाठी साधारणतः दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. हलके माल जे आहे ते दहा ते बारा रुपयापासून आपल्याला देखील स्वीटकॉर्नचे दर पाहायला मिळतात. कलिंगडची का क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कलिंगडसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतोय. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील आपल्याला कलिंगडचे दर पाहायला मिळतात. खरबूजची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये खरबूजसाठी साधारणतः दर जे आहे ते तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये दहा ते बारा रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. डाळिंबची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये डाळिंबसाठी साधारणतः दोनशे ते दोनशे वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये हलके माल जे आहे ते सत्तर ते ऐंशी रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतात. ड्रॅगन फ्रूटची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटसाठी साधारणतः दर जे आहे ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील आपल्याला लहान साईजमध्ये हलक्या क्वालिटीमध्ये ड्रॅगन फ्रूटचे दर पाहायला मिळतात. पिंक तायवान पेरूची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंधरा ते वीस रुपयापासून देखील पेरूचे दर पाहायला मिळतात. सीताफळाची क्वालिटीनुसार गावरान सीताफळासाठी दोनशे रुपयापर्यंत टॉप क्वालिटीमध्ये जम्बो साईजमध्ये दर पाहायला मिळते. तर हलके माल जे ते लहान साईजमध्ये तीस ते चाळीस रुपयापासून देखील सीताफळाचे दर पाहायला मिळतात. लिंबांची क्वालिटीनुसार दर जे आहेत ते आपल्याला साधारणतः दहा ते बारा रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. तर आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक देखील मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. मागणी कमी झाल्यामुळे दर जे आहे ते मोठ्या प्रमाणावरती उतरलेले पाहायला मिळतात.